नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी अपडेट यूट्यूब चॅनलवरती. तर जायकवाडी धरणाचे अपडेट आलेले आहे. जायकवाडी धरण किती टक्के भरलेलं आहे, किती पाणी जमा होत आहे, पाणीचा किती विसर्ग सध्या सुरू आहे, संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण थोडक्यात पाहणार आहोत. परंतु आपल्या कृषी अपडेट यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. सध्या जायकवाडी धरणामध्ये 21,019 क्युसेक्सने पाणी जमा होत आहे. तर जायकवाडी धरण 91.47% हे भरलेलं आहे. जर जायकवाडी धरणाची पातळी 95%कडे गेली तर 5 ते 6 दरवाजे उघडण्यात येणार असल्याची बातमी प्रशासनाकडून देण्यात आलेली आहे. तसेच सध्या जायकवाडी धरणामधून 500 क्युसेक्सने पाणी हे सोडले जात आहे. तर मित्रांनो, ही होती जायकवाडी धरणाबद्दलचे अपडेट. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. दररोजचे धरणाविषयी अपडेट पाहण्यासाठी आपल्या कृषी अपडेट यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.